अ, अ, जो प्रस्ताव ठेवलेला होता आणि त्यावेळी अ, जे नाव आहे टिपू सुलतान हे नाव आहे ते एका रोडला देण्यात आलेलं होतं.
काय
अ, ज्यावेळी सुलतान टिपू सुलतान मार्ग, त्यासोबतच दोन दोन हजार एक मध्ये अंधेरी येथे शहीर म्हैसूर टिपू सुलतान मार्ग
आहे ना, काही बगीच्याची नावं, काही याची नावं, हे कोणी ऋतू तावडे यांनी केलं होतं का? हा,
आणि दुसरं दोन हजार एक मध्ये भाजपचे खासदार गोपाळ शेट्टी यांनी हे जे अ, नाव आहे त्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला होता.
हो आहे ना, शंभर टक्के आहे. याच्यावर त्यांनी उत्तर दिली पाहिजेत ना. हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर तुम्ही टीका करताय हे ठीक आहे, पण मुंबईमध्ये मानखुर्दला एका बगीच्याला नाव देण्याचा प्रयत्न झाला. हे सगळे कोण होते? आज तुमच्या भाजपमध्ये आहे सगळे. हे सगळे लोक टिपू सुलतानवाले आज भारतीय जनता पक्षात तुम्ही घेतलेले आहात, म्हणून ते शुद्ध झाले का नाही? त्यांची विचारधारा तीच आहे. कोणी मुंबईचा महापौर बनला, कोणी खासदार बनले, पण हे सगळे भाजपमध्ये आहेत. टिपू सुलतानला नायक मानणारे सगळे भाजपमध्ये आहेत. फडणवीस, अभ्यास करा जरा. आणि माझा मुद्दा परत कायम आहे, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध करा, धिक्कार तरी करा राष्ट्रवादी म्हणून, कारण पाकिस्तान टिपू सुलतानला त्यांचा नायक मानतं.
मनसेने लाईव्ह प्रक्षेपण ठेवलंय या सामन्याचं.
नाही, मला माहित नाही.
त्याचबरोबर अं, काल तुम्ही ट्विट केलं होतं राहुल नार्वेकर यांच्या संदर्भात वाद. आता त्यामध्ये एक अपडेट असं समोर आलेलं, जे वाद करत होतं ते म्हणतायत की राहुल नार्वेकर यांचा काही संबंध नव्हता त्यामध्ये.
बघा, एक लक्षात घ्या, व्हिडिओ बघितल्यावरती कळतं आणि नंतर कोणता दबाव, काय देवाणघेवाण झाली. मी त्याच गावातला आहे, ज्या गावच्या बुरी त्याच गावच्या बाबळी. अजून काय समोर आणलं तर विधानसभा अध्यक्षांना राजीनामा द्यावा लागेल, एवढं सांगतो. माझाही जन्म कर्म अलिबागचाच आहे, त्याच भागातला आहे. माझ्याकडे जास्त माहिती आहे काय आहे ते. Quality control quality council of इंडियाचे जे चेअरमन आहेत जिक्सा शहा, बरं का, क्यू सी आय म्हणतात त्यांना, गुजरातचे, त्यांनी अलिबागमध्ये किती एकर जमीन अलीकडच्या काळात खरेदी केली आहे जिक्सा शहानी, आणि त्याची दलाली कोण करत होतं? अख्खा अलिबाग हे गुजरात लॉबीच्या ताब्यात द्यायचं सूत्र कोण हलवत आहे? माझं तोंड उघडायला लावू नका. मी एक नाव घेतलेलं आहे, जिक्सा शहा, क्यू सी आयचा चेअरमन आहे, अहमदाबादचा आहे, अमित शहाचा आणि जय शहाचा खास माणूस आहे. कळलं का? हा, तर ते कोणी त्या व्हिडिओवरून स्पष्ट दिसतंय काय आहे ते. का भांडण मिटवायला गेले होते काय? आधीचा व्हिडिओ थोडा कट झाला ना, तर पहिली कानफडात कोणाच्या पडलेली आहे तिथे, त्या बाईची, त्या महिलेची, आणि मग कशी पळापळ झाली. तुमच्या समोर सरकारी अधिकाऱ्याला मारत असून तुम्ही पळून का जाताय? मग एका मोजणी अधिकाऱ्यावरती ते शेतकरी कुटुंब हल्ला का करताय? आणि तुमच्याशी त्यांची बोलण्याची टोन काय आहे? नीट ऐका. आधीचा अर्धा सेकंदाचा व्हिडिओ काय आहे आणि कोणाला बसली आहे तिथे आधी सुरुवात.
आणि व्हिडिओ
मी काय म्हणालो की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल.
तर तुम्ही नाव घेतलं ते
रावसाहेब, मुलुंडच्या ज्या
नाही
काय संबंध आहे नक्की
मेट्रोच्या
नाही किती ते नाही
या
अपघातामध्ये एक महत्वाची बाब
नाही तुम्ही सांगितलं
नावाच्या मागे?
आहे.
अलिबागच्या संदर्भात.
स्थानिक भाजपच्याच आमदारांनी एकशे वीस फोटोग्राफसह लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. तसंच अधिवेशनात देखील हा मुद्दा उपस्थित करून देखील जर वेळीच याच्यावरती कारवाई नाही होत, सरकार त्यांचं असं असताना देखील हा अपघात टाळता आला असता जर वेळीच कारवाई होईल.
अख्खी मुंबई खोदून ठेवलेली आहे. मेट्रोच्या नावाखाली सर्वत्र खांब उभारण्याचं काम चालू आहे. पूल बांधतायत, रस्ते एकाच वेळेला कामं काढलेली आहेत. हे सगळे कंत्राटदार कॉन्ट्रॅक्टर्स बाहेरचे आहेत, त्यांना मुंबईची काही माहिती नाही आणि देवेंद्र फडणवीस विकासाच्या गोष्टी करतायत असे बळी घेऊन. हा, काल जे काय मरण पावले तिथे सरपंच उत्तर प्रदेशचे, ते भाजपचे कार्यकर्ते होते. सरपंच जे काल चिरडून मेले तिथे, ते रामभक्त भाजपचे कार्यकर्ते होते आणि या भाजप सरकारनं रामभक्ताला चिरडून मारलाय काल.
ओके, तुम्ही एक अलिबागचा विषय घेतला, त्यामध्ये ते दीक्षा शाळा ज्या आहेत ती एकूण किती एकर जमीन घेतली आहे किंवा काय या संदर्भात काय?
येईल ना, राहुल नार्वेकरांना विचारा,
वर- वरळीमधलं लक्ष्मीनारायण मंदिर पाडण्याचं नोटीस लावलंय.
फडणवीसांना विचारा, किंवा ते
माझ्या नादाला लागणार
नाही
जे जे बांगलादेशी घुसखोर बाहेर काढण्यासाठी मोहिमा राबवतात त्यांना सांगा मंदिर सुद्धा वाचवा. बोले हिंदी में क्या है,
आज सामनामध्ये आज सामना नाही नाही तुम्ही आज
माझ्या नादाला लागला तर माझी खासदार बनतो.
हिंदी में क्या है, हिंदी में
सामनामध्ये सामना नाही साहेब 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 सर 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 सामनामध्ये
माझ्या नादाला लागला तर माझी खासदार बनतो.
महत्वाचं महत्वाचं सामना
असं श्रीकांत शिंदे यांनी
सामना ए ए, थांब ना, ए, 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 थांब ना, मराठी.
पाकिस्तान आज मैच है
हिंदी में बोलिए.
नाही नाही सर, सामनामध्ये तुम्ही दोन्ही ठाकरे.
तो इंडिया और पाकिस्तान आज मैच है, क्या कहना चाहेंगे?
हिंदा देखिए, इंडिया पाकिस्तान मैच है, ये इंडिया पाकिस्तान मैच नहीं है, ये जय शाह वर्सेस पाकिस्तान मैच चल रहा है. भारत की जनता का मन नहीं है, भारत की जनता की मान्यता नहीं है भारत पाकिस्तान मैच खेलने में, उनकी इच्छा नहीं है. भारत पाकिस्तान मैच में सबसे ज़्यादा जो क्रिकेट में जो बेटिंग होता है, गैम्बलिंग होता है, वो इस मैच पे होता है. और ये पैसा पाकिस्तान में भी जाता है और यहाँ के जो दलाल है सब पॉलिटिक्स में, खास करके बीजेपी में पॉलिटिशियंस, उनको भी जाता है. ये बहुत बड़ा रैकेट गुजरात से चलता है और राजस्थान से चलता है, बेटिंग का और गैम्बलिंग का. लास्ट मैच जो हो गया उससे पच्चीस हजार करोड़ रुपया पाकिस्तान में गया गैम्बलिंग और बेटिंग का, ट्वेंटी फाइव थाउजेंड करोड़. वही पैसा फिर टेररिस्ट को मिलता है, फिर कोई पहलगाम में जाता है, कोई पुलवामा में आता है, कोई उरी में आता है, कोई पठानकोट में, यही पैसे से आता है भारत पाकिस्तान क्रिकेट. और ये पैसे देने वाले उनको भारतीय जनता पार्टी के लोग हैं, यही लोग हैं. जय शाह और पाकिस्तान का ये खेल है और जय शाह अमित शाह जी के बेटे हैं. अगर दूसरा कोई होता तो भारतीय जनता पार्टी सड़क पर आती. क्या पाकिस्तान के साथ आप आप ऑपरेशन सिंदूर रोक सकते हो, लेकिन भारत पाकिस्तान का क्रिकेट मैच नहीं रोक सकते, क्योंकि वहां पैसा है ना. ऑपरेशन सिंदूर रोक दिया आपने प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में, लेकिन भारत पाकिस्तान का जो मैच है, जिसको भारत की जनता उसके खिलाफ है, विरोध में है, आप वो मैच नहीं रोक पा रहे हो क्योंकि पैसा है, पैसा आएगा आपके पास, हजारों करोड़ रुपया गैम्बलिंग और बेटिंग का आ जाएगा, सबको मिलेगा, बांट जाएगा, बा, मिल बांट कर खाएंगे, पाकिस्तान तक जाएगा। उस पैसे से पाकिस्तान भारत में टेररिज्म बढ़ाएगा, पुलवामा करेगा, पहलगांव करेगा, उरी करेगा, पठानकोट करेगा। हाँ, ये आपकी राष्ट्रभक्ति, आपका हिंदुत्व है।
सर, आपने जो ट्वीट किया है राहुल नार्वेकर के वीडियो को लेकर, क्या कहना चाहेंगे उसको लेकर?
वो तो आप सामने आया है सब। विधानसभा का एक अध्यक्ष है, अपने आप का एक प्रोटोकॉल है, राजशिष्टाचार है, संवैधानिक पद है। वो आदमी दूसरे की जमीन हड़पाने के लिए उनके खेती में घुसता है और वो किसान और उसकी फैमिली विधानसभा अध्यक्ष और उनके टोले के ऊपर हमला करता है। ये चित्र महाराष्ट्र ने देखा है। महाराष्ट्र का चारित्र कितना बिगड़ गया है, पॉलिटिकल कैरेक्टर, ये उस चित्र से स्पष्ट होता है। विधानसभा अध्यक्ष भाग गए, आपने देखा होगा, भाग रहा है। वो क्या बोल रहा है कि नहीं, मैं क्या झगड़ा सुलझाने गया था, आपको किसने जिम्मेदारी दी है? मराठी में एक तंटा मुक्ति अभियान चल रहा है, उसके आप चेयरमैन है क्या तंटा मुक्ति अभियान के? नहीं ना। आप विधानसभा में इतने झगड़े होते हैं, आप वो नहीं सुलझा पा रहे आपके सामने, और गांव में कोने में गए झगड़ा सुलझाने के लिए। अरे किसको आप मूर्ख बना रहे?
सर, किसको मदद कर रहे थे वो? किसको मदद कर रहे थे?
वो गुजरात से एक लॉबी आ रही है अलीबाग में जमीन खरीदने के लिए, उनको मदद कर रहे थे, समझा? हाँ,
नाही, अ, सामना
सर, टीपू
सर, नाम क्या है?
एक मराठी पेपर एक
सुल्तान को लेकर जो कांग्रेस के स्टेट प्रेसिडेंट हर्षवर्धन सपकाळ ने जो कंपैरिजन किया है छत्रपति शिवाजी महाराज, तो पुणे में केस दर्ज हुआ है उनके खिलाफ।
कोई छत्रपति शिवा छत्रपति शिवाजी महाराज के साथ किसी की कंपैरिजन नहीं हो सकती है, टीपू सुल्तान की तो नहीं। टीपू सुल्तान जरूर मैसूर का राजा रहा है, लेकिन उनका इतिहास अगर आप देखेंगे तो बहुत ही कंट्रोवर्शियल है और पाकिस्तान उनको अपना नायक मानता है और वही पाकिस्तान से आज भारत पाकिस्तान क्रिकेट जय शाह के मेहरबानी से हम खेल रहे हैं।
सामना पेपरमधून आपण उद्धव ठाकरे बंधूंचे कान टोचले आहे. त्यामध्ये नाही नाही, ते तुला एक
नाही, मी कान नाही टोचले, मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत, लोकांच्या भावना आहेत की यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विरोधी पक्षांना, जोपर्यंत आम्ही विरोधी पक्षात आहोत तोपर्यंत प्रत्येक निवडणूक आम्ही गांभीर्यानं घेतलीच पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे. मी लिहिणारा माणूस आहे, बोलणारा माणूस आहे, मी लिहिलं आणि बोललो, ठीक आहे.
सर, also जो
माझ्या नादाला लागाल
सर,
सर सर
तर माझी
त्याच्यामध्ये
एम I am के चीफ
खासदार करू, असे श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के
गणेश नाईकांनी पुन्हा हल्ला पण केला.
चांगली गोष्ट आहे. सरकारमध्ये जे काय सध्या विधानसभा अध्यक्षाने ही तंटामुक्तीचं जे काय कार्यक्रम त्यांनी स्वीकारलेला आहे ते त्यांनी इथं लक्ष घालावं. धन्यवाद.
बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या मोदी.
Sir, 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 sir.
जाऊ द्या ना, गेल्यावरती बघू ना. वेळ आहे ना अजून.
निकलो जी वहाँ से.
रविवारचं याच्यात असतो ना.
एअरपोर्ट येतो.
तुमचा सगळा पेपर वाचता हा हा राहिलं कसं माझ्याकडनं?
आपले सगळे चॅनलला बातम्या चाललेल्या आहेत.
मेसेज टाकतो का?
हो.